नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपण फुलांवरील कविता या उपक्रमात फुलांवरच्या कविता ऐकतो आहोत. आज आपण जे फूल घेतलं आहे, ज्या फुलावरची कविता ऐकणार आहोत, ते फूल आपल्या सर्वांच्या सतत नियमित वापरात येणारं आहे. सगळ्याहून जास्त फूल हेच वापरलं जातं. म्हणजे प्रत्येक पूजेत, उत्सवात, सणात, मिरवणुकीत, सजावटीत, अगदी बारशापासून ते प्रत्येक कार्यात थेट मैतापर्यंत हे फूल सतत वापरलं जातं. अर्थात तुम्ही ओळखलं असेल, हे फूल म्हणजे दुसरे दुसरं कोण कोणतंही नसून ते झेंडूचं फूल आहे. या फुलाचा वापर जास्त आहे म्हणून पुरवठाही जास्त आहे. बाजारात या झेंडूच्या फुलांच्या राशीच्या राशी दिसतात आपण गेलो तर. आणि त्यामुळेच कधीकधी असं होतं की पुरवठा इतका होतो की तो फुलं ती विकलीच जात नाहीत. विकली जात नाही म्हणून मग शेतकऱ्यांकडून ती खरेदीच केली जात नाही. आणि याच फुलात मग कधीकधी काही ट्रक काही शेतकऱ्यांना फुलंही कचऱ्यात टाकावी लागतात आणि त्यांना पश्चाताप येतो, का आपण झेंडू पिकवलं, लाखो रुपये आणि त्यांची मेहनत ही फुकट जाते. बाकी फुलात अशी वेळ येत नाही. पीक येणं हे निसर्गाच्या हातात आहे. पाऊस, ऊन, हवामान सगळं ते आहेच. इतर पिकात खूप नुकसान होतं, पण फुलांच्या बाबतीत नुकसान होत नाही. फक्त या झेंडू फुलात शेतकऱ्यांना नुकसान होतं कधीतरी. बारा महिने मागणी असते म्हणून याचं पीक पण जास्त घेतलं जातं. तर सणासुदीत दसऱ्यात तर कमालीचा दर असतो, ऐंशी रुपये शंभर रुपयेसुद्धा किलो सध्या हे झेंडू. इतर वेळी तुम्हाला चाळीस रुपये तीस रुपये किलो असं मिळतोच, पण तो दर सणात वगैरे वाढतो. तरीच आजची कविता जी झेंडू फुलांवरची आहे, झेंडूची हकिगत असं कवितेचं शीर्षक आहे. आता आपण कविता ऐकूया. सहज आढळे सर्वत्र बारा मास, सहज आढळे सर्वत्र बारा मास, उपयुक्त पूजा सजावट औषधात. सहज आढळे सर्वत्र बारा मास, उपयुक्त पूजा सजावट औषधात, सण उत्सव असो किंवा हो मयत, याचीच मागणी सर्वाहून जास्त. सण उत्सवात मागणी प्रचंड, सण उत्सवात मागणी प्रचंड, तसा पुरवठाही होतो अविरत, कमालदाराने होते उलाढाल नवरात्री आणि दसरा सणात.
छोट्या असंख्य पाकळ्या दाट, झेंडूत छोट्या असंख्य पाकळ्या दाट, वनौषधी वास थोडा उग्र तिखट, लावा अंगणी अथवा कुंडीत, लावा अंगणी अथवा कुंडीत, फुले भासती चेंडू, मोठी फुलं असतात ती अशी गोल असतात गरगरीत, फुले भासती चेंडू न पाहता नीट, लांबून असं जसं काय चेंडूचंच पीक आहे असं वाटतं. दिसती अभावाने अनेक रंग जरी, दिसते अभावाने अनेक रंगी जरी, पिवळा आणि नारंगी रंग प्रमुख. झेंडू बाकी विविध रंगाचे मिळतात पण ते अभावाने दुर्मिळ आहे. बाकी बाजारात आपण जे बघतो ते एकतर भगवे किंवा मग पिवळे असे झेंडूचे रंग दोन असतात. दिसती अभावाने अनेक रंग जरी, पिवळा आणि नारंगी रंग प्रमुख, दिसतील अशी राशी झेंडू फुलांच्या फुलबाजारी तिन्ही ऋतूत कैक. बारा मासाचं पीक आहे. दिसती अभावाने अनेक रंग जरी, पिवळा आणि नारंगी रंग प्रमुख, दिसतील राशी झेंडू फुलांच्या फुलबाजारी तिन्ही ऋतूत कैक. कधी येता विपुल पीक झेंडूचे, कधी येता विपुल पीक झेंडूचे, विक्रीविना टनाने फुले कुजतात. कधी येता विपुल पीक झेंडूचे, विक्रीविना टनाने फुल कुजतात. मेहनती बळीराजा होतो कर्जबाजारी, मेहनती बळीराजा होतो कर्जबाजारी. ही मोहक फुलामागील सत्य हकीकत, ही मोहक फुलामागील सत्य हकीकत. मित्रांनो, झेंडूची हकीकत, झेंडूची कथा, झेंडूची कविता तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, काही चुकलं असेल तरी सांगा, कमेंट करा, काही सूचना असेल तर कळवा. ह्या उपक्रमातल्या इतर फुलांवरच्या कविता ऐका ज्या आता सादर झालेल्या आहेत आणि पुढे होणार आहेत त्या. तसेच आणखी पाच उपक्रम झालेले आहेत, संतांवरचे, सणांवरचे, निवडणुका, राजकीय कविता आणि दिवाळीवरचे. शिवाय इतर प्रत्येक विषयातल्या कविता, सामाजिक असो, राजकीय असो, दिनविशेष असो, व्यक्तिविशेष असो, अशा असंख्य कविता म्हणजे जवळपास चारशेच्या वर कविता या चॅनलला आहेत, त्या तुम्ही ऐका. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल, कोण नवीन असेल किंवा जुने तर राहिलं असेल तर जरूर करा. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.